शिवसेना नेत्याच्या मुलाचा गुप्त बँकॉक दौरा हवेतच थांबण्यात आला. विमान पुण्याकडे वळवण्यात आलं. तपासात असे दिसून आले की शिवसेना नेत्याच्या मुलाने त्याच्या दोन मित्रांसह त्याच्या कुटुंबाला न कळता बँकॉकला जाण्यासाठी गुप्तपणे चार्टर्ड फ्लाईट बुक केली होती. महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे सुपुत्र ऋषीराज सावंत हे बँकॉकला जाणाऱ्या चार्टर्ड विमानाने जात असताना अचानक हवेतच विमान पुण्याकडे परत वळवण्यात आलं. नमस्कार, मी अविनाश नाळे. चला तर मग आज जाणून घेऊया संपूर्ण घटनाक्रम या व्हिडिओच्या माध्यमातून. सोशल युवा पुढारी हे तुमच्या हक्काचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ मिळत राहतील. ऋषीराज सावंत यांच्या अपहरणाची गुप्त माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोर्ट ब्लेअरमधून आधीच गेलेले विमान परत पाठवण्यात आले. परिस्थिती जाणीव नसताना ऋषीराज सावंत आणि त्याच्या दोन मित्रांना बँकॉकऐवजी पुण्यात उतरण्याचा धक्का बसला, कारण क्रूने विमान प्रशासन आणि पोलिसांच्या सूचनांचे पालन केले. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या मुलाला बँकॉकला घेऊन जाणाऱ्या विमानाच्या वैमानिकांना सुरुवातीला पुण्याला परतण्याचा आदेश फसवा वाटला. तथापि विमान वाहतूक अधिकाऱ्याशी पडताळणी केल्यानंतर त्यांनी सूचनांचे पालन केले, असे पीटीआयने एअरलाईनच्या एका अधिकाऱ्याच्या हवाल्याने सांगितले. ऋषीराज सावंत आणि त्यांच्या दोन मित्रांना घेऊन जाणारे चार्टर्ड विमान सोमवारी 8 ते 8:30च्या दरम्यान पुण्याला परतले आणि त्यामुळे त्यांचा बँकॉक प्रवास कमी झाला. ऋषीराजचे वडील तानाजी सावंत हे सत्ताधारी शिवसेनेचे नेते आहेत. त्यांना या प्रवासाची माहिती देण्यात आली नव्हती. एअरलाईनच्या अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार संपूर्ण पडताळणीनंतर विमान पुण्याला वळवण्याचा निर्णय घेण्यात आला. बँकॉकला प्रवास करणारे ऋषीराज सावंत आणि त्यांचे दोन मित्र यांनी या प्रवासाचे वर्णन व्यावसायिक सहल असे केले. एका निनावी फोनवरून आणि त्यांचे वडील तानाजी सावंत यांच्या हस्तक्षेपावरून पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल केल्यानंतर त्यांना तातडीने पुण्याला परत आणण्यात आले. जेव्हा आम्हाला कुटुंबातील सदस्यांकडून विमान परत फिरवण्यास सांगणारा पहिला फोन आला तेव्हा आम्हाला त्यावर विश्वास बसत नाही. आम्ही अशा प्रकारच्या कॉलवर विश्वास ठेवू शकत नाही, कारण ते खोटे असू शकतात, असे एअरलाईन ऑपरेटरच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. पण नागरी वाहतूक विमान मंत्रालय आणि नागरी विमान वाहतूक महासंचालनालय DGCA कडून योग्य पडताळणी झाल्यानंतर आणि पोलिसांकडून चौकशी असलेल्या अपहरण प्रकरणाशी संबंधित असल्याचे कळाल्यानंतर विमान परत पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला आणि ते पुण्याला परतले, असे ते पुढे म्हणाले. एखाद्या प्रवाशाविरुद्ध फौजदारी खटला दाखल झाल्यामुळे विमानाला मध्येच परत बोलवण्याची ही पहिलीच घटना असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. अशा गोष्टी फक्त वैद्यकीय किंवा तांत्रिक आणीबाणीच्या आपत्कालीन परिस्थितीत घडतात, असे अधिकाऱ्यांनी पुढे सांगितले. अंदमान आणि निकोबार बेटावरील पोर्ट ब्लेअर श्री विजयापुरम वरून उड्डाण करत असताना विमानाचा मार्ग बदलण्यात आला. कोणताही गोंधळ किंवा वाद टाळण्यासाठी विमानातील 3 प्रवाशांना गंतव्यस्थान बदलण्याची माहिती देण्यात आली नाही, असे अधिकाऱ्यांनी सांगितले. नकाशे आणि नेव्हिगेशन दाखवणाऱ्या प्रवाशांसमोरील स्क्रीन आधीच बंद होती आणि त्याला कल्पनाही नव्हती की त्यांचे विमान त्यांच्या नकळत पुण्याला परतत आहे. जेवण केल्यानंतर ते आराम करत होते, तो म्हणाला. पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळावर उतरल्यानंतर प्रवासी ऋषिराज आणि इतर दोघे आश्चर्यचकित झाले आणि त्यांनी वैमानिकांना रागाने प्रश्न विचारला. वैमानिकांनी त्यांना सांगितले की ते फक्त सूचनांचे पालन करत आहेत, असे ते म्हणाले. विमान पुण्यात उतरल्यानंतर CISF कर्मचाऱ्यांनी प्रवाशांना विमानातून बाहेर काढले. फ्लाईट ऑपरेटरने DGCAच्या विनंतीचे पालन केले, सर्व आवश्यक माहिती प्रदान केली आणि अनुसरण केलेल्या मानक कार्यपद्धती स्पष्ट केल्या. सोमवारी दुपारी 4 वाजता पुणे पोलिसांना एक निनावी फोन आला, ज्यामध्ये ऋषीराज सावंत यांचे अपहरण झाल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यानंतर अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला, ज्यामुळे त्यांचे वडील तानाजी सावंत यांनी पोलीस आयुक्तांची मदत घेतली. तपास असे दिसून आले की ऋषीराजने त्यांच्या 2 मित्रांसह त्यांच्या कुटुंबाला न कळवता बँकॉकला जाण्यासाठी गुप्तपणे चार्टर्ड फ्लाईट बुक केली होती. नंतर त्यांनी पोलिसांना सांगितले की त्याने त्यांच्या कुटुंबाला त्रास होऊ नये म्हणून ही ट्रिप लपवून ठेवली होती. विरोधी पक्षाच्या शिवसेना UBT नेत्यांनी निनावी कॉलवर तातडीने कारवाई केल्याबद्दल पोलिसांनी टीका केली आणि आरोपही केला की तानाजी सावंत यांनी त्यांच्या मुलाला परत आणण्यासाठी पोलीस यंत्रणेचा गैरवापर केला. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे कळवा. चला तर भेटूया पुढील माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.